श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. नमस्कार मैत्रिणींनो, अंगणात तुळस आणि शिखरावरती कळस हीच आहे महाराष्ट्राची ओळख. कपाळी कुंकू आणि डोक्यावर पदर हीच आपल्या सौभाग्याची ओळख. ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे आणि ज्या घरात तुळस आहे ते घर स्वर्गासमान आहे. तुळस लावली अंगणी, आज आहे तिचा विवाह, येताय ना लग्नाला, आज आहे फक्त आनंदी आनंद. सर्वात प्रथम तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक कुटुंबाच्या अंगणी तुळस ही असतेच असते. कुणी कुणी तुळशीचे वृंदावन बनवून घेते तर कुणी कुणी कुंडीमध्ये का होईना तुळस लावून तिची नित्य नियमाने पूजा करत असतात. आपल्या प्रत्येकाच्या अंगणी तुळस लावली जाते आणि आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की ज्याच्या घरी तुळशीचा विवाह दरवर्षी लावला जातो त्याला कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. बऱ्याच जणांना कन्यासुद्धा नसते, म्हणजे मुलगीसुद्धा नसते, फक्त मुले असतात. त्यांनीसुद्धा आवर्जून आपल्या घरी आपल्या अंगणामध्ये तुळशीचा विवाह अवश्य लावावा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पती पत्नीच्या नात्यामध्ये सुख लाभत नसेल किंवा नात्यामध्ये अजिबात मधुरता नसेल, गोडवा नसेल तर अशा वेळेसुद्धा तुम्ही जोडीने तुळशीचा विवाह लावला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या पद्धतीचा बदल घडून येईल. नुकतंच आपण दिवाळीचा सण अतिशय उत्साहाने साजरा केला. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमा या 4 दिवसामध्ये देवदीपावली किंवा देवांची दीपावली म्हटले जाते. कार्तिक शुद्ध एकादशीला देव उठणी एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असं म्हटलं जाते. चातुर्मास पाळला तर ज्यावेळेस कार्तिक एकादशी येते तेव्हा चातुर्मासाची समाप्ती असते. भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांच्या घोर योगनिद्रेनंतर जेव्हा जागे होतात तेव्हा त्यांचा विवाह माता तुळशीशी लावण्याची पद्धत आहे. म्हणून तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असे म्हटले जाते. आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे कोणतेही रूप असले तरी त्यांची पूजा तुळशीच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही, असे हे एकमेकांचे नाते आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचे लग्न लावले जाते. खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जातात, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असे म्हटले जाते. यामागे नक्की काय कारण आहे? तुळसी विवाह केल्याने नक्की त्या कुटुंबाला कोणता लाभ होतो? यंदा म्हणजे 2025 तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत सुरू करू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीचे लग्न घरच्या घरी कसे करावं, कसं करावं आणि का लावावं या सगळ्या प्रश्नांचे उत्तरे फक्त एकाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मैत्रिणींनो, यंदा तुलसी विवाह सुरू होणार आहे 2 नोव्हेंबर पासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुलसी विवाह केला जाणार आहे. म्हणजेच काय, 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर यापैकी कुठल्याही दिवसामध्ये तुम्ही तुळशी विवाह करू शकता. 5 तारखेला आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. मैत्रिणींनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. श्री हरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय म्हणून तिला हरिप्रिया असे म्हणतात. द्वापार युगात रुक्मिणीने तुळशीचा अवतार घेऊन विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीकृष्णांची विवाह केला. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये हिंदू लोक दरवर्षी रुक्मिणी कृष्ण विवाहाच्या विधीच्या साह्याने साजरा करतात. तुळशी विवाहाची आख्यायिका अशी सांगते की जालिंदर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिचं पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालिंदराचा पराभव नाही हे देवी देवतांना कळून चुकले होते. म्हणून भगवान श्रीहरी विष्णू जालिंदराच्या अनुपस्थितीत त्यांचे रूप धारण करून त्यांच्या महाली जाऊन वृंदेचे सत्वहरण केले. सतीव्रत हीच पुढे तुळशी रूपाने प्रकट झाली. तेव्हा तिचे महात्म्य वाढवण्यासाठी भगवान महाविष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुलसी विवाह करतात. आता तुळशीचे धार्मिक आणि शास्त्रीय महत्त्व. तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषध आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा आणि श्राद्ध तुळशी आवश्यक आहे सांगितले आहे. एखाद्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असणं धार्मिकतेचे आणि सदाचाराचे प्रतीक मानले जाते. अनेक व्याधीवर तुळशी अत्यंत प्रभावी औषध आहे. भगवान श्री हरिविष्णूंना तुळशी अतिशय प्रिय. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री हरिविष्णू जितके प्रसन्न होतात ते अनन्य कशाही प्रसन्न होत नाहीत. तुळशीवरील उदक मस्तकी धारण केल्यास गंगा स्नानाचे पुण्य लाभतं. तुळशी पूजाशिवाय नित्यपूजा पूर्णच होत नाही, ती अपूर्ण मानली जाते. मरत्या वेळेस तुळशीपत्र अंगावरती असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशी आपल्या धर्मशास्त्रामध्ये श्रद्धा आहे. म्हणून मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्रही ठेवण्यात येते. तुळशी दूषित वायू शोषून प्राणवायू सोडते हे शास्त्रांनी सुद्धा सिद्ध केलेले आहे. म्हणून दारोदारी तुळशी वृंदावन हे बांधले जाते. तसेच शहरात खिडकीतील कुंडीत तुळशीचे रोप लावलं जातं. दारात तुळस असणे हे शुभ लक्षण मानले जाते. बघा, तुळशी विवाहाची पद्धत कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा असली तरीही प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात.
काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रूप लावून ते वाढवतात आणि कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचे लग्न लावतात. तुळशी वृंदावन त्या दिवशी स्वच्छ सुशोभित करावी, त्याच्या पुढे रांगोळी काढावी. घरामध्ये जो देवघरामध्ये बाळकृष्ण आहे तो बाळकृष्ण व तुळस यांची एकत्र षडोपचारी पूजा करावी, अर्थात त्यांना अभिषेक घालावा, गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले, फळे हे सर्व अर्पण करावे, मिठाई अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा, सनई चौघडे लावावेत आणि फटाके फोडत उपस्थित त्यांना अक्षता वाटून रितसर लग्नविधी पार पाडावी, मंगलाष्टका म्हणावी, अशा थाटामाटात हा विवाह लावावा. त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप करावा. ज्या घरात तुळशीचा विवाह होतो त्या घरात उपवर मुलामुलींचे विवाह सुखकर होतात, लवकर होतात, मनासारखे त्यांना जोडीदार मिळतात असे भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात कोणी लग्नाचे मुलं मुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. घरातीलच एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीचे रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोरे, चिंचा, आवळे, कृष्णदेव सावळा असे त्यावर लिहावं. बोरं, चिंचा, आवळा, कांद्याची पात, सीताफळ त्या फुलां तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवावे. कुटुंबातील कर्त्या माणसाने स्नान करून माता तुळशीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालून तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर मांडव घालावा. उसाची आणि दांड्याची पोटी ठेवली जातात. पूजेची सर्व तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हणून तिचा विवाह लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामाशी तुळशी विवाह लावला जातो. कर्त्या व्यक्तीने तुळशीचे कन्यादान सुद्धा करण्याची असते. नंतर मंत्र पुष्पांजली म्हणून आरती करावी असे सांगितले आहे. आपल्या घरातील कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. या दिवशी तुळशीभोवती दीप आरास करण्याची प्रथा आहे. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासामध्ये जे व्रत घेतलेली असतात त्या सर्वांची सांगता केली जाते. चातुर्मासामध्ये जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थाचे दान करून स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. आता तुलसी विवाहानंतर संपूर्ण पूजेचे साहित्य पूजा मांडणी तुलसी विवाह झाल्यानंतर साधारण 1 तासाने उचलू शकता तरीही चालेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलली तरीही चालेल. काय होतं, जर तुम्ही खेड्यात राहत असाल, बाहेर तुळशीचे वृंदावन असतं आणि एवढं सर्व साहित्य बाहेर आपण ठेवू शकत नाही. शहरात तरी गॅलरी असेल, तसेच अगदी घरामध्ये तुळशीचा विवाह लावला जातो. यात पूजेत वापरलेले साहित्य अगदी खाण्याइतपत योग्य असतं. त्याचा वापर तुम्ही अगदी जेवणामध्ये खाण्यासाठी करू शकता. जसे की फळं असतील, नारळ असेल, नारळ दुसऱ्या दिवशी सकाळी वाढवून त्याचा प्रसाद खाऊ शकता किंवा त्याचा गोड धोड पदार्थ बनवून देखील खाऊ शकता किंवा एखाद्या पुढच्या पूजेमध्ये हे नारळ तुम्हाला वापरायचं असेल तर ते तुम्ही तसे सांभाळून वापरला तरीही चालेल. तुळशी मातेला जर तुम्ही साडी नेसवली असेल, घरातील महिला ती साडी वापरू शकता.
धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की तुळशी विवाहा दिवशी तुळशी मातेला जे दागिने आणि साडी घातलेली असते, तर ज्या मुला मुलींचा विवाह होणार आहे आणि विवाहयोग्य मुली झालेली आहेत तर तिला ती लग्नाच्या वेळेस घालण्यासाठी दागिने आणि साडी द्यावे असे विशेष म्हटले आहे. किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये एखाद्या मुलीचे लग्न होणार असेल तर त्या मुलीला देखील तुम्ही हे दागिने गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. तुमच्या घरी गणपतीच्या दिवसामध्ये महालक्ष्मी बसवल्या जात असतील तर महालक्ष्मीला घालण्यासाठी या दागिन्यांचा तुम्ही वापर करू शकता. त्यामुळेच तुम्ही घेतानाच अशा पद्धतीने दागिने घ्या की त्याचा तुम्हाला व्यवस्थित वापरता करता येईल किंवा एखाद्या मुलीला तो दागिना गिफ्ट म्हणून देता येईल. तसेच ज्या मुला मुलींचा विवाह करणार आहात तर ज्यावेळेस आपण मंगलाष्टिका म्हणतो, मंगलाष्टिका म्हणत असताना आपण शुभमंगल सावधान या शब्दाचा वापर करतो, त्यावेळेस अक्षदा पडल्या जातात. तर अक्षदा पडत असताना तुळशीच्या मातेच्या अंगावर अक्षदा पडत असताना मुलगी असो मुलगा असो त्या मुला मुलीला आपल्यासमोर उभा करून त्या अक्षदा त्यांच्या अंगावरती टाकाव्या. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की ज्यावेळेस माता तुळशीची आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृष्णाचा विवाह लावला जातो त्याच वेळेस त्या मुला मुलींच्या अंगावर अक्षदा पडल्या तर त्या लवकर लग्न जुळून येतं, लवकर लग्न जमतं असे म्हटले जाते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला या गोष्टी करता येतील. तुलसी विवाह अतिशय साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करता येईल. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम हरि विष्णू प्रियाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.